नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipe स्वागत आहे. इथे मी एक कप गूळ घेतलेला आहे. त्याच कपनी एक कप तेल घेतलेला आहे. त्याच कपनी दही घेऊया. दहीमध्ये पाणी नाही असायला पाहिजे, पाणी असेल तर गाळून घेऊया. इथे मी व्हॅनिला इसेन्स घेत आहे. पोहा खायच्या चम्मचनी अर्धा चम्मच. छान असं आता आपण मिक्स करून घेऊया, जेणेकरून गूळ मिक्स व्हायला पाहिजे, विरघळायला पाहिजे म्हणून. छान असं बघा गूळ विरघळलेला आहे. याप्रमाणे मिक्स करून घेऊया. यामध्ये टाकूया गव्हाचं पीठ. एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ गाळून घ्यायचं आणि आपण एक एक कप गव्हाचं पीठ वापरत आहे. यामध्ये टाकूया पोहा खायच्या चम्मचनी पाऊण चम्मच बेकिंग पावडर, त्याच चम्मचनी थोड्याच प्रमाणात बेकिंग सोडा आणि मिक्स करून घेऊया. ही डिश लहान मुलं सुद्धा बनवू शकतात. आज आपण बेक आज आपण अप्पे केक बनवत आहे. अप्पे पॅन असतं त्यामध्ये केक बनवत आहे. यामध्ये अर्धा कप दूध घ्यायचं आहे. थोडे थोडे दूध टाकून आपण मिश्रण तयार करूया. बघा छान असं केक बनवण्याचं बॅटर तयार आहे. ज्यांच्याकडे अप्पे पॅन नसेल तर त्यांनी वाटीमध्ये वगैरे हा केक बनवू शकतो. खूप सोप्या प्रमाणात आजची रेसिपी सांगत आहे.
आपल्याला बॅटर खूप पातळ पण नाही पाहिजे, याप्रमाणे आपल्याला बॅटर पाहिजे. तावा घेतलेला, तावा गॅसवर ठेवूया. अप्पे पॅन घेतलेला, ताव्यावर अप्पे पॅन ठेवूया, त्याला तेल लावूया आणि आपण बॅटर बनवून घेतलेलं आहे केक बनविण्याचं, ते अप्पे पॅनमध्ये टाकूया. यावर टाकूया पंपकिन सीड्स, नसेल नाही टाकले तरी चालेल. आता आपण झाकून देऊया. दहा ते पंधरा मिनिटमध्ये अप्पे केक तयार होत असतं. मीडियम गॅसवरच ही डिश बनवून घ्यायची आहे. बघा, छान असं अप्पे केक बनत आहे. आपण मध्ये चेक केलेलं पुन्हा आपण झाकून देऊया आणि शिजू देऊया. अप्पे केक शिजला कसा ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, टूथपिक टाकत आहे तर त्याला काही चिकट नाही चिकटत नाही आहे, समजायचं की डिश शिजलेली आहे. खूप सोपी आहे हा ही रेसिपी बनवण्याकरिता. बघा, छान अशी डिश शिजलेली आहे. छान असा केक बनवून तयार आहे. आपण टिफिनवर पण मुलांना देऊ शकतो. या प्रकारे बनवून आपण फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो. खूप सोपी आहे बनवायला. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. छान असा केक बनवलेला आहे. Bye bye.